असा आहे, आपल्या कोकणात होळी, शिमगा, जागर, दिवाळी यांसारखे सण साजरे होतात, परंतु काही गावात हे सण एक दिवस आधी साजरे होतात. आणि हे सण एक दिवस आधी साजरे होण्याचं कारण काय बुवा? बुवा प्रश्नाची टीप आहे, तेरसेचे, भद्रेचे, पौर्णिमेचे असे जरतरचे उत्तर सांगू नये किंवा काल्पनिक उत्तर सांगू नये. तुम्हाला बुवा एक बाजू देतोय, आमच्या प्रश्नाचे उत्तर लोकनाथ आदित्यनाथ आणि श्रीदेव आदित्यनाथ या दोन ग्रंथामध्ये आहे, कथा स्वरूपात तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद. आणि आजच्या बारीचा बुवांचा प्रश्न असा होता की मंदोदरी आणि विभीषण यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला, तर त्याचे नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षय कुमार, देवांतक, नरांतक आणि त्रिशिरा ही नावे सोडून सांगायचं आहे. बुवा, मंदोदरी आणि विभीषण यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला, त्याचे नाव होते रीतिवर्धन. बुवा, त्याचे नाव होते रीतिवर्धन. आणि आज आम्ही हे उत्तर दिलेलं आहे बुवा, हे तुम्ही मोठ्या मनाने पटवून घ्याल अशी अपेक्षा करतो. हो मोरे बुवा, व्यर्थ जाणारा बडबड करणारा शाहीर नसावा, अहो जमलेल्या रसिकांचं भान ठेवून गाणारा असावा.
वा बुवा वा,
आणि मोवा गो आणि मावा गोवा गुटखा खाऊन बुवा, अहो मावा गोवा गुटखा खाऊन इथे तिथं थुंकू नका बुवा, अहो नुसता सुकलेला बोंबील नसावा.
वा बुवा वा,
अहो हा बिना अकलेचा ढोल बुवा इथे तुम्ही वडू नका, आणि मोठेपणाची बोंबा बोंब फुकटची माजू नका. अरे काढीन तुझी हवा एकाच झटक्यात, माझ्या नादी लागू नका. आणि खरं सांगतो बुवा, फुकटची आज इथे खाजवा खाजवी करू नका. म्हणून काय म्हणतोय, रेकॉर्ड ब्रेकर केला या त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेकर केला या त्यानं हा पाणी फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. यान खाली या माती, बघा इतिहास गाण्याचा प्रयत्न करतोय बुवा, लक्ष असू द्या. यान खाली या माती विसरला नाती, झाला फितूर मोऱ्या हरणात.
ए शाबास,
बघा आम्ही म्हटलं होतं आम्ही नवीन आहोत बुवांसमोर, बुवा आपल्याला सांभाळून घेतील, पण बुवांना जास्त प्रीतीचं प्रेम लागलं, बरोबर ना? बघा ही बुवांना फितुरी कशी नडले माझ्या गाण्यातून मांडण्याचा प्रयत्न करतोय. यानं खाली या माती विसरला नाती, झाला फितूर मोऱ्या हरणात.
म्याला रडतोय आता बघा कर्मात, म्याला रडतोय बुवा आता कर्मात, याला रडवला जावळीच्या खोऱ्यात, म्याला मारतोय बघा आता कर्मात, याला रडवला जावळीच्या खोऱ्यात.
बुवा खोऱ्यात याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात, याला करमना बुवा खोऱ्यात, याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात.
यानं खाली या माती विसरला नाती, झाला फितूर मोऱ्या हरणात,
बुवा
मेला मारतोय बुवा आता कर्मात.
बुवा खोऱ्यात याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात.
फुकटचा मिशीवर मारून ताव, बुडवला याने आपलं हे नाव. बघा आज या ठिकाणी त्या चंद्रराव मोरेंची मी कथा गाण्याचा प्रयत्न करतोय. मला बुवांना काही बोलायचं नाहीये. त्या गद्दार झालेल्या जावळीचे मोरे यांच्यावरती मी गीत गाण्याचा प्रयत्न करतोय. हा फुकटचा मिशीवर मारून ताव, बुडवलं याने आपलं हे नाव. कळला नाही आदिशाहीचा डाव, स्वतःला समजे आवाजी राव. नशाही चढली याला सत्तेची, नशाही चढली याला सत्तेची, कसा भुलला बुवा हा पदाला, कसा भुलला बुवा हा पदाला, कसा गेला बघा कोमात, नाना रडवला जावळीच्या खोऱ्यात, रडवला जावळीच्या खोऱ्यात. यानं खाली या माती विसरला नाती, याला रडवला बघा हा खोऱ्यात, याला रडवला जावळीच्या खोऱ्यात, याला रडवला जावळीच्या खोऱ्यात. बघा आता सध्या स्थितीवर जे अत्याचार बलात्कार होत आहेत त्यावरती एक फक्त मुखडा गाण्याचा प्रयत्न करतोय. हा नका राहू आता पाठी वाढलेत बलात्कार, खुले आम हत्या होती. हो लढा न्याय हक्कासाठी, नका जाळू आता वाती. जर का कोणी गेला वाटेला तर त्याला घाला आडवा, मग त्याच्या उरावर बसून त्याला धरून तुडवा. हो त्याच्या उरावर बसून त्याला धरून तुडवा, त्याच्या
उरावर बसून त्याला धरून तुडवा, त्याच्या उरावर बसून त्याला धरून तुडवा.
जिजाऊच्या माय माऊल्यानो नका राहू आता पाठी, वाढले तर बलात्कार खुले आम हत्या होती. हो लढा न्याय हक्कासाठी, नका जाळू आता वाती. जर का कोणी गेला आडवा त्याला आडवा, हो त्याच्या उरावर बसून त्याचा काढा कोतला, हो त्याच्या उरावर बसून त्याचा काढा कोतला, त्याच्या शक्तिवाले शाहीर, मी माझी पहिली बारी या ठिकाणी संपवतोय. तुम्हाला दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा. बुवा, जशी मी जशी तुम्ही पहिली बारी केली त्याचप्रमाणे मी माझी पहिली बारी केली. जशी तुम्ही दुसरी बारी कराल त्याचप्रमाणे मी माझी दुसरी बारी करेन. तुम्हाला दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.